नमस्कार, आज आपण लेक्चरमध्ये पाहणार आहोत राष्ट्रीय लोकसंख्या धोरण दोन हजार, जे राष्ट्रीय लोकसंख्येबाबत जी धोरणं राबवली त्यापैकी दोन हजार साली नक्की कोणतं धोरण आलं, याच्यामध्ये काय शिफारशी केल्या होत्या, याची ध्येय काय होती किंवा उद्दिष्ट काय होती ते आपण थोडक्यात पाहूया. तर पहा, लोकसंख्याविषयक राष्ट्रीय धोरण जे दोन हजार साली आणण्यात आलं होतं, करुणाकरण समितीच्या अहवालानुसार पर्यावरण रक्षण, लोकसंख्या वाढ आणि विकास हे विषय केंद्रस्थानी ठेवून एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांच्या अध्यक्षतेखाली एक विशेष अभ्यासगट नेमला होता. या गटानं आपला अहवाल एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये सादर केला आणि या अहवालालाच धरून दोन हजारमध्ये लोकसंख्याविषयक राष्ट्रीय धोरण ठरवण्यात आलं. आता हे दोन हजारचं राष्ट्रीय लोकसंख्याविषयक धोरण, त्याची उद्दिष्ट याची उद्दिष्ट याच्यामध्ये तीन प्रकारची उद्दिष्ट होती. एक तात्पुरतं उद्दिष्ट म्हणजेच अल्पकालीन उद्दिष्ट, मध्यमकालीन उद्दिष्ट आणि दीर्घकालीन उद्दिष्ट. तर याचं अल्पकालीन उद्दिष्ट कोणतं होतं किंवा त्याला तात्पुरतं उद्दिष्ट म्हणता येईल, ती संतती नियमासाठी आवश्यक असणाऱ्या साधनांचा पुरवठा करणं आणि आरोग्याच्या पायाभूत सुविधा या एकात्मिक सुविधा पुरवणं. की संतती नियम लोकसंख्या कमी करण्यासाठी आवश्यक साधनांचा त्या पी एस सीमध्ये प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये ते उपलब्ध करून देणं कमीत कमी दरामध्ये, आणि आरोग्याच्या ज्या पायाभूत सुविधा आहेत त्या प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करणं हे अल्पकालीन उद्दिष्ट होतं, जे लगेच साध्य होण्यासारखं होतं की लगेच संतती नियमासंबंधातल्या ज्या साधनं आहेत ती जास्तीत जास्त त्या प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये पोहोच करणं, लोकांमध्ये जागृती निर्माण करणं आणि त्याचबरोबर आरोग्याच्या पायाभूत सुविधांसाठी आवश्यक त्या योग्य सेवा पुरवणं. मध्यमकालीन उद्दिष्ट काय होतं, तर याचं मध्यमकालीन उद्दिष्ट होतं की प्रत्येक जोडप्याला दोनच मुलं, हम दो हमारे दो, यासाठी प्रोत्साहन देणं की कमीत कमी म्हणजे दोनच मुलांवर थांबव, एक मुलगा एक मुलगी, किंवा तुम्हाला जर दोन अपत्य असतील तर त्यावर जनजागृती करणं आणि तिथपर्यंतच जोडप्याला प्रोत्साहन देणं की तुम्हाला दोनच दोन मुलं यासाठीच थांबणं, दोन मुलांवरच थांबावं, यासाठी प्रोत्साहन देण्याचं हे मध्यावधी उद्दिष्ट होतं. ते प्रत्येकात जनजागृती करणं हे महत्त्वाचं काम होतं. तसंच ह्या लोकसंख्या धोरणाचं दीर्घकालीन उद्दिष्ट काय होतं, तर ते बघा, दीर्घकालीन उद्दिष्ट लोकसंख्या धोरण दोन हजार याचं महत्त्वाचं उद्दिष्ट होतं दोन हजार पंचेचाळीस पर्यंत लोकसंख्येचं स्थिरीकरण करणं. दोन हजार पंचेचाळीस पर्यंत भारताची लोकसंख्या जी वेगानं वाढते ते एक स्थिर करण्याचं लक्ष हे दीर्घकालीन लक्ष होतं, जे दोन हजार पंचेचाळीस पर्यंत दोन या दोन हजारच्या याच्यामध्ये ठरवलं होतं की लोकसंख्या या धोरणामध्ये ठरवलं की दोन हजार पंचेचाळीसपर्यंत भारत आपली लोकसंख्या स्थिर करणार. पण या दीर्घकालीन उद्दिष्टाचं काय झालं की जे जागृती जी लोकांमध्ये व्हायला पाहिजे होती त्यामुळे आणि जो जनन दर की जन्माचा दर जो कमी यायला पाहिजे होता तो आला नाही. अद्याप सुद्धा तो जनन दर दोन पॉईंट आठ टक्के, त्यामुळे हे दोन हजार पंचेचाळीस सालापर्यंत जे स्थिर लोकसंख्या करण्याचं उद्दिष्ट होतं भारताचं ते उद्दिष्ट दोन हजार सत्तरपर्यंत सध्या वाढवण्यात आलेलं आहे. की का तर जनन दर जो अपेक्षित होता त्या प्रमाणात तो कमी झाला नाही, तो वाढतच राहिला आहे. आणि त्यामुळे हे लक्ष जे दोन हजार पंचेचाळीस होतं ते आता बदलून दोन हजार सत्तरपर्यंत भारत आपली लोकसंख्या स्थिर करणार आहे. ते स्थिरीकरण करण लोकसंख्येचं असं सांगण्यात येते. आता या धोरणाची वैशिष्ट्य काय होती तर या धोरणाने एकाच वेळी बालसंगोपन, मातेचं आरोग्य, निरोधन यांच्यावर भर देण्यात आणि प्रसार केला होता. बालाचं संगोपन झालं पाहिजे आणि याचबरोबर बाळाची काळजीपेक्षा त्या बाळाच्या मातेची सुद्धा काळजी आणि त्या गर्भाची काळजी घेण्याचं सुरुवात केलं होतं. सर्व एकात्मिक पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सरकार, उद्योग आणि बिगर सरकारी संस्था यांच्यावर भागीदारीवर भर देण्यात आला होता. चौदा वर्षापर्यंतच्या मुलामुलींना शालेय शिक्षण सक्तीचं आणि मोफत केलं जाईल, तसंच त्यांची गळती थांबवली जाईल. चौदा वर्षापर्यंतच्या मुलांना शालेय शिक्षण हे मोफत आणि सक्तीचं केलं जाईल, तसंच त्यांची होणारी गळती ही थांबवण्यावर भर दिला जाईल. म्हणजे जवळजवळ गळती जी होती, मुलं जी शाळेत दाखल होतात आणि त्यानंतर ते पुन्हा पुन्हा हळूहळू शाळेतून बाहेर पडतात, ती गळती वीस टक्क्याच्या खाली आणायची. जास्तीत जास्त टक्के होती ती कमीत कमी वीस टक्क्याच्या खाली ते गळतीवर आणायचं. आता ते लक्ष पूर्ण झालेलं आपल्याला दिसत आहे. तसंच मात करण्याजोग करण्याजोग्या रोगांसाठी सर्व बालकांचं लसीकरण एक सगळ्यात महत्त्वाचं, लसीकरण करणं आणि जे संसर्गजन्य रोग आहेत यांना नियंत्रणात आणणं हे या लोकसंख्या धोरणाचं वैशिष्ट्य होतं. तसंच बालविवाहाला आळा घालणं, जे मुलींचे विवाह जे लवकरात कमी वयात व्हायचे आणि त्यामुळं मुलींना त्या आलेल्या जन्मालेल्या अपत्याला प्रॉब्लेम व्हायचा, त्या मातेला सुद्धा अडचणींना सामना करावा लागायचा. म्हणून हे बालविवाहाला आळा घालायचं, लग्नाचं वय हे मुलींचं सरासरी वीस पर्यंत न्यायचं, कमीत कमी वीस वर्षापर्यंत ते न्यायचं. जन्म, मृत्यू, विवाह, गर्भधारणा यांची शंभर टक्के नोंदणी करायची. जन्म झाला, मृत्यू झाला, विवाहांची आणि गर्भधारणेची नोंदणी सुद्धा शंभर टक्के झाली पाहिजे. हे ध्येय साध्य करण्याचं ठरवलं. सार्वजनिक आरोग्याची उद्दिष्ट साध्य करण्याची, त्यासाठी भारतीय उपचार पद्धती, आयुष या म्हणजे आयुर्वेद, योग, युनानी, सिद्धी, होमिओपॅथी यांना सामावून घेण्याचं ठरलं. बालकांचा जन्मदर ऐंशी टक्क्याचं तरी जास्तीत जास्त बालकं हे प्राथमिक आरोग्य केंद्रात, दवाखान्यात त्यांचा जन्म झाला पाहिजे यासाठी प्रयत्न केला. कमी ऐंशी टक्क्यांपर्यंत बालकांचा जन्म हा दवाखान्यात शासकीय आरोग्य केंद्रामध्ये झाला पाहिजे यासाठी प्रयत्न केला. म्हणजेच काय तर शंभर टक्के जन्म हा प्रशिक्षित व्यक्तीच्या देखरेखीखाली पाहिजे, प्रशिक्षित व्यक्तीच्या देखरेखीखालीच त्या बाळाचा जन्म झाला पाहिजे. की पहिलं कसं घर घरीच बाळंतपण किंवा डिलिव्हरी केली जायची, त्या दाई करायच्या, पण जास्तीत जास्त त्यामधून ते काही कॉम्प्लिकेशन वाढायचे. ते न वाढता त्या बाळाला त्या मातेचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी तिला तिचं जी डे प्रेग्नेन्सी ती डिलिव्हरी ती कुठं तर शासकीय आरोग्य केंद्रामध्ये झाली पाहिजे यासाठी प्रयत्न करणं. दोन हजार दहापर्यंत जनन दर अशा स्तरावर आणायचा ज्यामुळे लोकसंख्या फक्त भरूनच निघेल तर त्यात नवीन भर पडणार नाही. जनन दर कमी करायचा आणि लोकसंख्या स्थिरीकरणाच्या दृष्टीने प्रोत्साहन द्यायचं. त्यासाठी लहान कुटुंबांना प्रोत्साहन देण्याचं हे एक धोरण ठरलं. एड्स या रोगाचा प्रसार थांबवणं आणि राष्ट्रीय एड्स नियंत्रण संघटनेचे हात बळकट करणं, एड्स या रोगाविषयी जनजागृती करणं आणि त्याचा प्रसार थांबवणं, शिशु मृत्यू दर तीसपेक्षा कमी करणं, माता मृत्यू दर एकपेक्षा कमी करणं, जे डिलिव्हरीमध्ये ज्या शिशु किंवा बाळांचा मृत्यू होतो किंवा त्या मातेचा मृत्यू होतो ते कमीत कमी करणं, त्यासाठी ज्या उपाययोजना करणं, त्या गर्भ त्या मातेची आणि मातेच्या बरोबरच गर्भाची सुद्धा काळजी घेणं. तसंच संस्थात्मक प्रसूती की दवाखान्यात, हॉस्पिटलमध्ये, वैद्यकीय संस्थांमध्ये हे ऐंशी टक्क्यापर्यंत करणं. चौदा वर्षापर्यंतच्या मुलामुलींना प्राथमिक शिक्षण आणि मोफत आणि सक्तीचं देणं, शाळेत गळतीचं प्रमाण हे वीस टक्क्यांपर्यंत कमी करणं. तसंच ज्यांना दोन मुले, दोन अपत्य असल्यांचं निर्बिजलीकरण करून त्यांचं दारिद्र्यरेषेखालील दाम्पत्यांना त्यांच्या नावे पाच हजार रुपयांचे विमा पॉलिसी उघडणं. दोन की त्यासाठी प्रोत्साहन देणं त्यांना. प्रमुख उद्दिष्ट म्हणजे काय तर गर्भनिरोधक आरोग्य सेवा, आरोग्य कर्मचाऱ्यांसंबंधी जे आरोग्य कर्मचारी कमी त्यांच्या गरजा पूर्ण करणं, पुनरुत्पादन आणि बालसंगोपन यांसारख्या एकात्मिक सेवा जास्तीत जास्त लोकांना प्रदान करणं, त्या लोकांपर्यंत कशा पोहोचतील यासाठी प्रयत्न करणं, देशातील बालमृत्यू दर दर शंभर जिवंत जन्मामागे तीसपेक्षा कमी करणं, लस लशी सगळ्या प्रत्येक बालकापर्यंत पोहोचवणं, लसीकरण करणं, मुलींचे विवाह कमी जास्तीत जास्त लांबतील यासाठी प्रयत्न करणं, कमीत कमी अठरा वर्ष जास्तीत जास्त वीस जास्तीत जास्त लांबावे यासाठी प्रयत्न करणं, विलंबित करणं, त्यासाठी त्यांना प्रोत्साहन देणं, गर्भधारणा यांची नोंदणी करणं. तसंच हे काही जे संक्रामक रोग आहेत किंवा रोग आहेत ते लैंगिक संक्रमित रोगांचं यांमध्ये व्यवस्थापन आणि समन्वय वाढवणं लक्षात याच्यामध्ये आणि लोकांना त्याबाबत जनजागृती करून त्यामध्ये बळी पडण्यापासून लोकांना वाचवणं.
कुटुंब नियोजनावर भर देणारा राष्ट्रीय कार्यक्रम हा एकोणीसशे बावन्नमध्येच भारत करणारा हा जगातला पहिला देश ठरला होता. कुटुंब नियोजनावर भर देणारा हा भारत हा जगातील पहिला देश ठरला, कारण हे कुटुंब नियोजन कार्यक्रम भारताने एकोणीसशे बावन्नमध्येच सुरू केला होता. एकोणीसशे सहासष्टमध्ये आरोग्य मंत्रालयातील कुटुंब नियोजन विभाग स्थापन करण्यात आला. एकोणीसशे सहासष्टमध्ये आरोग्य मंत्रालयामध्ये कुटुंब नियोजन हा विभाग स्थापन करण्यात आला आणि आरोग्य मंत्रालयाचं नाव बदलून कुटुंब नियोजन मंत्रालय असं त्यावेळेस ठेवण्यात आलं होतं. आता काय मग काही त्या धोरणामध्ये आणखीन काही शिफारशी करण्यात आल्या की दोन मुले असणाऱ्यांचं निर्बीजी करून दारिद्र्यरेषेखालील दाम्पत्यांना विमा पॉलिसी उघडणं, उशिरा विवाह करणाऱ्यांना मुलींना बक्षिसं देणं आणि एकवीस वर्षानंतर मातृत्व करणाऱ्या मुलींना सुद्धा बक्षीस देणं. जे मुली विवाह उशिरा करतात त्यांना बक्षीस द्यायचे. विवाह झाल्यानंतर सुद्धा त्यांनी जर पहिलं बाळ त्यांनी मातृत्व स्वीकारलं हे एकवीस वर्षानंतर जर स्वीकारत असतील तर त्यासाठी सुद्धा बक्षीस देण्याची योजना याच्यामध्ये केली होती. माता मृत्यू दर एक लाख जिवंत जन्मामागे शंभरपेक्षा कमी आणावं. ग्रामीण भागांमध्ये रुग्णवाहिका सेवा पुरवण्यासाठी विशेष फंड आणि कमी व्याजदराचं कर्ज उपलब्ध करून दिलं. पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि लहान कुटुंब धोरणासाठी बक्षीस द्यावीत. हम दो हमारे दो जे करत असतील किंवा हम दो हमारा एक यासाठी त्यांच्यासाठी बक्षीस देणं आणि त्यांना लहान कुटुंब ठेवण्यासाठी प्रोत्साहित करणं अशी ही लोकसंख्याविषयक धोरण दोन हजारची वैशिष्ट्य होती. काही या शिफारशी केल्या होत्या. याचं दीर्घकालीन उद्दिष्ट सगळ्यात महत्त्वाचं जे दोन हजार पंचेचाळीसपर्यंत लोकसंख्या स्थिर करण्याचं ठरलं होतं. धन्यवाद.